You're watching Ahmednagar City Channel.
Shaikh Liaquat Abdullah प्रतिष्ठानच्या वतीने गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप. शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठानचे आमदार जगताप यांनी केले कौतुक. मोहरममध्ये खर्च आणि डीजेला फाटा देत शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठानच्या वतीने गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी आमदार जगताप यांनी शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठानचे तोंड भरून कौतुक केले. या प्रतिष्ठानचे इतरांनाही अनुकरण केले पाहिजे. गरजू महिलांसाठी सर्वांनी मदतीचा हात पुढे करणे गरजेचे आहे. या शिलाई मशीनमुळे गरजू महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी सक्षम होणार. तर शिलाई मशीन मिळाल्याने महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. शिलाई मशीन मिळाल्याने महिलांनी समाधान व्यक्त केले. शिलाई मशीन वाटपाप्रसंगी मुजाहिद कुरेशी भाशेट, मनसूर शेख पत्रकार, शेख नासिर अब्दुल्ला सामाजिक कार्यकर्ते, साहेबान जहागीरदार राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष प्राचार्य साईरा बाजी, प्राचार्य यास्मिन बाजी, सय्यद खलील, आय बी शेख साहेब, सलाउद्दीन सुभेदार, हाजी निसार बागवान, अबुतला शेख, हाजी मुख्तार कुरेशी, हाजी हरून कुरेशी, शेख अकील उस्मान, मुन्ना शेठ, हाजी मुस्ताक कुरेशी मेंबर यांच्यासह शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठान आणि मित्रपरिवार परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लियाकतभाई प्रतिष्ठान या प्रतिष्ठानच्या अंतर्गत मोहरमचं औचित्य साधून मोहरमच्या निमित्तानं महिला भगिनींकरता एक लकी ड्रॉचं एक वेगळं आयोजन या प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये जवळपास अनेक महिलांना आज शिलाई मशीनचं वाटप या ठिकाणी आज करण्यात आलेलं आहे. निश्चितच मोहरमच्या निमित्तानं आपल्याला वेगवेगळे वाद्य म्हणजे शिर्डीसारखे वाद्य वाजवताना आपल्याला काही मंडळी पाहायला मिळतात, पण ह्या लियाकतभाई प्रतिष्ठानच्या सर्व मंडळींनी पुढाकार घेतला. याच्यामध्ये नशीरभाई असतील, मुशाईजी असतील, तलाजी असतील, त्यांचे सर्व मान्यवर कुटुंबातील सदस्य असतील, यांनी सांगितलं की लियाकतभाईंनी सातत्याने समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं योगदान दिलेलं आहे आणि आज ते जरी आपल्यामध्ये नसले तरी त्यांचा विचार हा त्यांनी सातत्याने आपल्या समाज मंडळीमध्ये पेरलेला आहे आणि म्हणून कुठे त्या माध्यमातून आपण लोकांना मदत केली पाहिजे आणि म्हणून त्या विचाराच्या माध्यमातून त्यांनी हा उपक्रम इतर खर्चाला फाटा देऊन हा उपक्रम हाती घेतला. त्याबद्दल त्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
झिंडी गेट इधर शेख लियाकत अब्दुल्ला प्रतिष्ठान की तरफ से बख्शिश वितरण कार्यक्रम लिया गया, जिसमें सिलाई मशीन, चाय की केटली, वाटर वाटर बॉटल्स और अलग अलग टाइप के गिफ्ट थे.
हेलो,
और आज यहाँ पे जो प्रोग्राम हुआ वो गरीब लोगों के अंदर बांटा गया और इंशाल्लाह आने वाले साल हम इससे भी बड़ा करेंगे.
शरीफा रजा खान, शरीफा रजा खान है क्या? हाँ. जबीन अशरफ खान,
ये हमारे अज़ाइम है. हमारा जो फाउंडेशन है शेख लियाकत अब्दुल्ला फाउंडेशन, अभी इस साल रजिस्ट्रेशन को भी डाले है, अभी उसका रजिस्ट्रेशन भी आ जाएगा हमारा इंशाल्लाह एक महीने के अंदर और उसको फाउंडेशन को लेके आ, आगे हम ऐसे काम हमेशा करते रहेंगे गोर गरीब के वास्ते इंशाल्लाह.
जबीन.
प्रतिनिधी एनुल शेख, ATV news, Ahmednagar.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.